म्हणत होता तेही चांगल्या पद्धतीने आपण करू पण ते केल्यानंतर टिकवण्याचं काम तर तुमचं आहे ना कमी येऊन बघू कुठली मी करून देईल ना पण तुमचं तुम्ही स्वच्छ ठेवलं पाहिजे इथून पाच दिवशी कुठं तरी थुंकायचं काहीतरी गुटखा खायचा काहीतरी खायचं आणि ते तसं नाही ना चालणार तुम्ही तुम्हालाही चांगल्या सवयी लावून घेतल्या पाहिजे कुठं बाहेर गेलं की काहीतरी फेक मी तर मला शाल घातली ना त्या ह्या ज्या शाली असतात शा, ना आमच्या पंढरपूरला टाकतात तशा जरीच्या त्याच्यातला कागद तसाच हार आणला ना ते पिशवी असते तिथेच मी पहिली ती पिशवी उचलतो मी आता उचलायला सुरुवात केल्यावरती लाज गाजत नाही दादा राहू द्या दादा राहू द्या मग तुला मी उचलेपर्यंत कळलं नाही का तुझी अक्कल कुठं घाण टाकली होती नका ना आणू शाली आणू नका टोप्या घालू नका मला त्याच्यामध्ये हार घालू नका येऊन नुसता नमस्कार करा तो मला प्रेमाचा वाटेल पण भला मोठा हार जेवढा मोठा हार तेवढी भीती वाटते याला काहीतरी काहीतरी याने कुठतरी मारली काय मारली ती बघा तुम्ही आणि त्याच्यामुळे ते हाराचा बॉजे आहे आता आपल्या मानगुटावर स्मृती चिन्ह काही देऊ नका धर्म संयोगाने आई बापाच्या कृपेने सुलत्याच्या कृपेने बरच चांगलं चाललंय आमचं काही देऊ नका फक्त प्रेम द्या माझा नमस्कार घ्या तुमचा नमस्कार करा पायाही पडू नका मी जाहीरपणे सांगतो आजचे पुढारी पाया पडण्याच्या लायकीचे नाही ज्याच्या पाया पडतात त्याची हिस्ट्री आठवा म्हणाल मी कुणाच्या पाया पडलो कुणाच्या पाया पडलो आई बापांच्या पाया पडा ना गुरुच्या पाया पडा तुम्हाला यशवंतराव चव्हाण वसंतदादा वसंतराव ना एक मोठी माणसं होती आबाळ एवढी मोठी माणसं होती त्यांच्या पुढे नतमस्तक होऊ ना छत्रपती शिवाजी महाराज आहे संभाजी महाराज आहे राजमाता जिजाऊ आहेत बाबासाहेब आंबेडकर आहे